मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार पटेल काही शिंदे आज पंढरपूरच्या दौऱ्यावर असताना चळवळीतला कार्यकर्ता म्हणून जातीचे नेतृ आपल्या घरी आले तर तिचा सत्कार करणं आणि तिथे भुवन स्वागत करणं ही आमची परंपरा आहे एवढ्या चांगल्या पद्धतीने स्वागत केला आपण तुम्हाला आहे की मी ही निवडणूक लोकसभेची आहे चळवळीचे सगळे आहेत आपल्याला संविधान वाचवण्यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी जो उमेदवार आणि जो पक्ष लोकशाही वाचवण्यासाठी काम करेल आपण सगळ्यांनी त्याच उमेदवाराला साथ द्याल अशी मी आशा बाळगते कारण का जे सत्ताधारी आहेत ते उलट संविधान मत संदर्भामध्ये आता माझे मित्र बोलले चांगलं काम करायला गेलं तर त्याच्यासाठी मी आमदार झाल्यानंतरनं निवडून आल्यानंतर मग तुमचं

चळवळीचे सगळे आहेत आपल्याला संविधान वाचवण्यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी जो उमेदवार आणि जो पक्ष लोकशाही वाचवण्यासाठी काम करेल आपण सगळ्यांनी त्याच उमेदवाराला साथ द्याल अशी मी आशा बाळगते कारण का जे सत्ताधारी आहेत ते उलट संविधान बदलण्याचा कट कारस्थान करत आहेत त्यांचे दोन खासदार रेकॉर्डवर स्पीच मध्ये भाषण करताना बोलतात की आम्हाला संविधान बदलायचं आहे आणि असं जर असेल आणि बाबासाहेबांचं लिहिलेलं संविधान जर कोण बदलायचं कट कार्यस्थान करत असेल तर आपण त्यांच्या विरोधात शंभर टक्के मतदान केलं पाहिजे एवढीच एक तुमची बहीण तुमची लेख म्हणून या ठिकाणी लिहून आपण मला साथ येतच आहात त्याबद्दल मनापासून आपण